नमस्कार मित्रांनो, Earthkids या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. Hello everyone, welcome to my Earthkids channel. पावसाचे ढग काळे का दिसतात? आकाशामध्ये ढग आहेत म्हणजे त्याचा अर्थ पाऊस पडणार असा होत नाही. कापसासारखे पांढरे शुभ्र ढग आकाशात असले तर त्यांचा पाऊस पडण्यासाठी काहीही उपयोग नाही. आकाशात काळे ढग दाटून आले तर पावसासाठी आतुरलेले सारे आनंदात, कारण या ढगांमुळे पाऊस पडण्याची शक्यता असते. पण या पावसाचे ढग काळे का बरं दिसतात? कोणत्याही वस्तूचा रंग प्रकाशाच्या निवडक तरंगलांबी प्रतिबिंबित करण्याच्या क्षमतेवर अवलंबून असतो. सूर्यप्रकाशाच्या सर्व तरंगलांबी एकत्र मिसळून दिसणारा रंग म्हणजे पांढरा रंग. उन्हाळ्यात ढग सहसा पांढरे दिसतात, कारण त्यांच्यात पाण्याचे प्रमाण कमी असल्याने ते विरळ असतात. त्यामुळे त्यांच्यावर पडणारा सूर्यप्रकाश शोषला जाण्याऐवजी परावर्तित होतो. जे ढग पाऊस पाडतात त्यांच्यात भरपूर प्रमाणात पाण्याची वाफ एकत्र जमलेली असते, जी नंतर पावसाच्या थेंबाच्या रूपात पडते. यामध्ये घनता जास्त असल्यामुळे प्रकाश कमी प्रमाणात परावर्तित होतो. एखाद्या वस्तूमुळे प्रकाशातील कोणताही रंग तरंगलांबी थोड्या प्रमाणात परावर्तित होत असेल किंवा अजिबात परावर्तित होत नसेल तर ती राखाडी किंवा काळी दिसते. त्यामुळे पाण्याने भरलेले प्रकाश विखुरण्याऐवजी किंवा परावर्तित करण्याऐवजी प्रकाश शोषणारे असे ढग राखाडी किंवा काळे दिसतात. धन्यवाद.